Audio Jungle.
खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे.
या गाण्याला साजेसा असे कार्य pachora शहरात दिसून येतो. pachora शहरातील आधारवडच्या छायेत अशा pachora आधारवड केंद्राची वर्षपूर्ती आणि सेवावर्ती तरुणाईचा सत्कार pachora येथील गोरगरीब व भुकेल्यांसाठी मोफत मिष्टान्न भोजनाचे केंद्र म्हणून नावारूपाला आलेल्या आधारवड केंद्रास एक वर्ष पूर्ण झाल्याने सेवाभावी वृत्तीतून हे केंद्र चालविणाऱ्या सेवावर्ती तरुणाईचा पत्रकारांच्या वतीने व मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या मागील बाजूस असलेल्या पाणपोईजवळ गेल्या वर्षी सेवाभावी मनोवृत्तीच्या तरुणांनी एकत्र येऊन ग्रामीण रुग्णालयातील रुग्ण व त्यांच्या नातलगांसाठी मोफत भोजन देण्याचा उपक्रम सुरू केला होता. या उपक्रमास प्रचंड प्रतिसाद मिळून हे केंद्र केवळ रुग्णांच्या भोजनासाठी मर्यादित न राहता परिसरातील गोरगरीब, वंचित व भुकेल्यांच्या पोटासाठी खऱ्या अर्थाने आधार ठरले आहे. शहर व परिसरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून विविध कारणांनी या केंद्रात भोजन देण्याचे प्रमाण वाढले असल्याने येथे दररोजच सुमारे दीडशे ते दोनशे भुकेले मोफत मिष्टान्न भोजन घेतात व समाधानाचा ढेकर देऊन परततात. या केंद्रात सोमवार तारीख एक रोजी एक वर्ष पूर्ण झाल्याने हे केंद्र चालविणाऱ्या भूषण देशमुख, रवी देवरे, प्रवीण पाटील, राहुल पाटील, महेंद्र अग्रवाल, हर्षल पुजारी, महेंद्र रायगर्डे, बबलू पाटील, गंभीर सर यांचा सन्मान करण्यात आला. या आधारवडच्या वर्षपूर्ती निमित्ताने पीटीसीचे चेअरमन तथा गटनेते नानासो संजय वाघ, युवा नेते अमोल शिंदे, पोलीस निरीक्षक अनिल शिंदे, जगदीश पटवारी, sandip mahajan सर, डॉक्टर अमोल जाधव, संजय एरंडे, योगेश पाटील, संजय पाटील, केदार पाटील, प्रशांत येवले आदी उपस्थित होते. सेवाभावी वृत्तीतून व स्वतःच्या व्यवसायातून वेळ काढून हे केंद्र चालविणाऱ्या तरुणांचा पत्रकारांच्या वतीने व मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. याप्रसंगी पोलीस निरीक्षक अनिल शिंदे, नानासो संजय वाघ यांनी या उपक्रमाचे कौतुक केले. आधारवड केंद्रासाठी दररोज ना नफा ना तोटा या तत्वावर भोजन तयार करून ते पुरविणाऱ्या हर्षल पुजारीकडून पदवीपर्यंतच्या शिक्षणासाठी कोणत्याही प्रकारची फी न घेण्याचे पीटीसी संस्थेचे चेअरमन नानासो संजय वाघ यांनी यावेळी आश्वासित केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन प्राध्यापक सी एन चौधरी सर यांनी केले, तर sandip mahajan सरांनी आभार मानले.
Summer vacation batch.
वर्ग नववी व दहावी मराठी, इंग्रजी सेमी माध्यम करिता.
प्रारंभ दहा एप्रिल दोन हजार एकोणावीस ते दहा जून दोन हजार एकोणावीस पर्यंत.
समर व्हॅकेशन बॅच म्हणजे
साठ दिवसात संपूर्ण वर्षभराचा अभ्यासक्रम, ते सुद्धा चॅप्टर निहाय टेस्ट पूर्ण करण्याची परंपरा फक्त ध्येय अकॅडमीतच.
याशिवाय
वर्ग पाचवी ते दहावी इंग्रजी सेमी माध्यम,
सायन्स, मॅथ, इंग्रजी या विषयांना पंधरा जून पासून प्रारंभ.
वर्ग पहिली ते सातवी पर्यंत विद्यार्थ्यांचा बेसिक अभ्यासक्रम व पायाभक्कम होण्यासाठी
बेसिक बॅच फक्त ध्येय अकॅडमीतच. मागील वर्षाच्या विद्यार्थ्यांकडून माहिती व अनुभव घ्या, तरच प्रवेश निश्चित करा.
वर्षभरात विद्यार्थी व पालकांच्या हितासाठी विविध उपक्रम व बक्षिसांवर तीन ते चार लाख पर्यंतचे खर्च करणारे एकमेव शैक्षणिक दालन म्हणजे
ध्येय करिअर अकॅडमी.
आमचा पत्ता Dhyeya career academy, Ganesh colony, Pungaon road, Pachora.
Pachora शहरामध्ये एक चांगला असा उपक्रम च्या वतीने मी या ठिकाणी सर्व मान्यवरांचं सस्नेह स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी ही अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या pachora शहरामध्ये आधारवड सारखा उपक्रम काही तरुण मंडळी हे एक समाजाची सेवा या विचारातून चालवत आहेत. गेल्या वर्षभरापूर्वी आधारवड या ठिकाणी अस्तित्वात आलं. प्रथम फक्त या ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना आणि त्यांचे जे सोबत जे नातलग असायचे त्यांना भोजन देणं एवढ्यावर हा आधारवड मर्यादित होता. नंतर या आधारवडला लोकांचा प्रतिसाद वाढत गेला. दानशूर देखील या आधारवडच्या सहकार्यासाठी पुढे येत गेले आणि आज आपण पाहिलं की ह्या आधारवड खऱ्या अर्थाने आपल्याला भुकेल्यांचा वड झाल्यासारखा आपण पाहतो आहोत. रोज जवळपास शंभर ते दीडशे लोक या ठिकाणी भोजन घेतात. गोड पक्वान त्या आपण त्यांना त्या ठिकाणी देतो आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं ते एक समाधानाचा आणि तृप्तीचा ढेकर देऊन या ठिकाणाहून परततात.
Dhyeya न्यूजचे नम्र आवाहन. dhyeya news कार्यालयीन समूहात अथवा संपादकीय मंडळात संपादक म्हणून संदीप दामोदर महाजन, सहसंपादक म्हणून केदार विश्वास पाटील, न्यूज ब्युरो चीफ म्हणून मनोज दत्तात्रय बडगुजर म्हणून कार्यरत आहेत. याशिवाय dhyeya news कार्यालयात किंवा समूहात आमचे कोणतेही पदाधिकारी नाहीत. आमच्या नावाने कोणीही गैरप्रकार केल्यास त्वरित जवळच्या पोलीस प्रशासनाशी अथवा dhyeya news कार्यालयाशी संपर्क साधावा ही विनंती. dhyeya news संपादक sandip mahajan यांच्यासोबत सीईओ मनोज बडगुजर, सहसंपादक जामनेर वाकी रोड येथून केदार पाटील.